त्या दोन्हीपैकी कोण येतं तुझ्या पोटात?
कोंबडी.
कोंबडी येणार आहे.
कोंबडी.
कोंबडी काय करणार?
मटण खाल्लं की बकरी.
हा, मटण खाल्लं की बकरी येते. हो. त्याचा दात बघ. नमस्कार मैत्रिणींनो, मी रेणू तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे आपले यूट्यूब चॅनल आई पण भारी देवामध्ये. सो काही नाही, आज नॉर्मल वीकेंड आहे, असा काही प्लॅन नव्हता आणि सहजच आज भेटायला येणार आहेत माझे दोन भाऊ जे पुण्यातच असतात. सो म्हटलं की ठीक आहे, मस्त आता श्रावण सुरू होणार आहे आणि मग त्याआधी मस्त नॉनव्हेजचा बेत आज आहे, तर म्हणून सगळे येणार आहेत, म्हणजे बोलव म्हणून मी त्यांना बोलवलं आहे. आणि त्यानंतर आमचा आज खरं तर प्लॅन आहे सर्कसला जायचा. खूप दिवसांपासून रुहीला घेऊन जायचं होतं सर्कसला आणि ते काही होत नव्हतं, पण आता जवळ आलेली पण आहे, म्हटलं की ठीक आहे तर आपण आज जाऊया. तर आम्हाला संध्याकाळी जायचं आहे सर्कस बघायला. तर रुहीचे काय रिॲक्शन असेल आणि रुही कशी रिॲक्ट करते सर्कस बघून, कारण ती फर्स्ट टाईम सर्कस बघणार आहे, तर तिचे काय रिॲक्शन असेल ते तुम्हाला मी नक्की दाखवेल. सो चला दाखवते मग दिवसभर. काही नाही, नॉर्मल रुटीन आहे आज, तर दाखवते कसं काय काय करणार आहे काय. आणि रुही पण खूप एक्सायटेड आहे, कारण की मी तिला सांगितले की मामा येणार आहे वगैरे. तसं ती आल्याला कोणाला फार बोलत नाही, थोडंसं ती कम्फर्ट हो कम्फर्टेबल होईपर्यंत थोडंसं वेळ घेते, पण नंतर मात्र खूप छान राहते. सो चला दाखवते. हे घे तुझं फेवरेट, घे घे घे. मी खाऊ घालते, थांब.
हसू नका ना.
ते ते हसत खेळत जेवतायत.
हसत खेळत जेवताय.
आहे.
हां, तू पण जेव हसत खेळत.
तुम्ही घ्या रे.
हम्म.
तुमचे हसत खेळत जेवताय.
मी रात्री बाहेर गेलो होतो रे थोडं. नाही, तुझा लॉन घेऊन जातो मी. हा, घेऊन जातो मी.
अरे अरे मला
नाही, मी घेऊन जातो.
मला देतच नाही तो.
दिसत नाही तो. घे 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 बाबा. मंकी घेऊ तुझा मंकी.
नको की मला
तुझं कोणतं फेवरेट आहे ते सांग.
बर, कोंबडी कोंबडी तू घेतली ना आता.
माझे
पोटा पोटात पोटातून काढू का कोंबडी?
अरे अरे
आता तू चिकन खाल्लं ना, मग काय होतं?
टायगर नाही दिसत आहे. सांग सांग, चिकन खाल्लं काय होतं सांग.
चिकन खाल्ल्यावर काय होतं का?
हे पप्पू, तो कोंबडीला उभं राहायला लागत.
तू ते जाऊ दे, ते सांग आधी. <clears throat> कोंबडी पोटात गेली काय करते सांग.
आणि पाच फाट नको
हे सांग, हे सांग, हे काय?
हिलुई आहे.
ही लुई आहे का? मग ही कोण आहे? तू कोण आहे मग?
हिलुई
ही लुई आहे तर तू कोण आहे?
मी पण हुई.
तू पण रुही, ही पण रुही.
हे सुधी लुई आहे ती अजून
बर, ही अजून आणि
ती अजून
भार्गव
भार्गव.
त्याच्या फ्रेंड्सची नावं दिलेत.
हे
नीना
हे
आता कोण उरलं?
कोण उरलं गड्या?
नाही
अरे गिरगे,
अरे अरे पड पडले तुझ्या अजूनही पडली बघ खाली.
आणि तिथे
मग तुझ्या पोटात कोण येतं का आता? हे म्हणू मला सांग ना, तुझ्या पोटात हे येणार आहे का हे येणार आहे? थांब, तू कुठे गेली बकरी, कुठे गेली?
कोणी किती
हा ही कोण येणार आहे नक्की? या दोन्हीपैकी कोण येतं तुझ्या पोटात?
कोणी
कोंबडी येणार आहे.
कोंबडी.
कोंबडी काय करणार?
मटण खाल्लं की बकरी.
हा, मटण खाल्लं की बकरी येते.
काय ते?
हा सांग.
छोटीशी कोंबडी का तर थोडं चिकन चाललं. पप्पानी पप्पानी का?
चिकन खाल्लं.
हो, मग पप्पाच्या पोटात
अरे अरे बघ चिमणी
हो, भारी आहे.
चिमणी.
चिमणी खूप आहे.
चिमणी काय उड चिमणी उडते का ग?
उठलं ना चिमणी उठते.
हा हा,
कबूतर. कबूतर उडते.
तू मामासोबत खेळते, चिमणी उडे कावळा उडे, मामाला येतं.
कर बरं असं.
हा ओके.
मला मी पप्पा सोबत खेळली.
<laughs>
मग
हा, मांजर उडते का? मांजर उडे.
म्हणजे नाही होत.
हा, कबूतर,
कोंबडी कोंबडी उडते की नाही?
कोंबडी उठते ना माऊ उठते
कस माव उडते.
मावडते.
ना छोटे छान
आणि white,
ही
green, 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 white. तू सांगायचं, मी नाही.
ग्रीन तू सांगायला पडतं ग्रीन.
लॉलीपॉप चिमणीचे.
लॉलीपॉप.
अरे अरे मला चिमणी ठेवू दे ना. बघ हिवा लावायची.
सो आता आम्ही झालेलो आहोत रेडी आणि कोइन्सिडेंटली, म्हणजे असं काही फिक्स नव्हतं, पण रुहीचं आणि माझं थोडं झालं ट्विनिंग. खूप दिवसांनी असं ट्विनिंग झालेलं आहे. आणि बघा तुम्हाला दाखवते आमचं दोघींचा लुक कसा आहे. हे बाई रुही जीन्स कोण सेम सेम झालो आपण. अच्छा, तिला पण कळायला लागलंय आता सेम सेम.
बोट.
उभं टाक उभं टाकावं लागेल तुला.
आले आले तर करते, नंतर राहते. हम्म, बघ मामाने कसं छान रेडी केलं. हम्म.
मागूनच घालायचं नाही.
हो. हम्म. हम्म. कुठे चालली?
सर्कसला.
सर्कसला? काय करणार तिथे?
बघणार काही पेचा.
काय बघणार?
डॅडी.
हा प्राणी. हो, अजून कोण असतं सर्कस मध्ये माहितीये का? जोकर.
डुकरी.
हा
डुकरी.
बाय कर मामाला, बाय करा, बाय करा.
बाय मग.
चला घेऊन चाललो गणपती आमच्यासोबत.
<laughs> बाय हा मा ओंकार मामाला बाय,
गणपती बाप्पा मोरया.
नाही नाही नाही.
ओंकार मामाला बाय.
नाही नाही, गणपती बाप्पा मोरया.
<laughs> ओंकार मामाने रेडी केलंय ना.
इकडे इकडे बाय.
हा Bye bye.
बाय बाय.
Bye.
आम्ही जातो, तू थांबा.
<laughs>
कर. हा झोपती आता, झोपायच्या नाटक.
ते तुला कसं चालतं?
काय?
आहे.
हम्म, तिथे झोपू नको हा सर्कस मध्ये, आता आताच झोप. रॅम्बो. आज पाऊस नाही आहे त्याच्यामुळे मस्त आहे मोकळं. भरपूर गर्दी आहे पार्किंग. आम्ही पोहोचलोय, पण प्रॉब्लेम असं झालं की रुही गेली आहे झोपून. होप सो ती उठेल लवकरच, नाहीतर एकतर दीडच तासाची सर्कस आहे आणि त्यातही ती जर झोपली तर मात्र अवघड होईल. <laughs> ती दहा पंधरा मिनिटात उठली तर बरं होईल, कारण की तसे अजून सुरू व्हायला वेळ आहे. तर ठीक आहे, बघू काय होतंय. ऑलरेडी ऑनलाईन तिकीट काढलंय, त्यामुळे इथे नाही थांबा, फक्त दाखवणार काढलेलं. त्यात पण तीन आहेत, ब्रॉन्झ, सिल्वर, गोल्ड. तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही काढू शकता. तीनशे, पाचशे, साडेआठशे असे तिकीट्स आहेत. सो तुमच्या हिशोबाने तुम्ही काढू शकता. तुम्हाला दाखवते. हे तिकीट इकडे ऑनलाईन काढा, कॅश. हो, खूप वर्षांनी मला वाटतं लहानपणानंतर आता सर्कस बघायला.
हो हो बघायचं. ओ हो हो माऊ
हाय हेलो बाय बाय कर दो. हाय हेलो बाय बाय. या चलो शानदार. जिराफ राइट से जरा जाइए, राइट में जितना ऑडियंस है बच्चा है सबको हाय हेलो बाय बाय कर दीजिएगा. हाय हेलो बाय बाय. या अब बारी है भालू, भालू है मोटू, मोटू चलो to it time the right time. या चलो भालू. अब बारी है हमारे गरिला ये या या बस. अब बारी है हमारे डिजिटल हाथी एलिफेंट, एलिफेंट जितना ऑडियंस है बच्चा है सबको हाय हेलो बाय बाय नमस्ते कर दो. हाय हेलो बाय बाय नमस्ते. थोड़ा कान हिलाओ.
पायात अडकवलंय.
बापरे, जोकर, मोठा जोकर.
Mister Bubu.
ये पसंत आहे.
हा.
साप आहे म्हणे.
Damn, son, where'd you find this?
Dinosaur झाला बघ मी. डायनोसॉर.
<laughs> ए म्हणू इकडे बघ, कुठे बसली म्हणू. हो
इकडे बघ मग.
गेंडाची शिंग कशावर बसली? हा इकडे बघ माव, इकडे बघ. आ, असं करते हरिण. स्माइल कर, स्माइल कर. हात थोडा नीचे लो, हात नीचे लो, हात नीचे लो. छोट छोट पिल्लू आहे म्हणू. ती गाडी सारखं बसली मग. टायगर कसं करतोय? हो त्याचा दात बघते इकडे.
अरे दादा लागल ना.
बघ ये. <laughs> म्हणू हे इकडे बघ, इकडे बघ. ये हम्म. हो म्हणून बघ किती छान पाऊस येतोय. हम्म, जेसीबी. हा, खूप छान पाऊस येतोय म्हणून आपण काय करूया आता, चहा पिऊया. कशी होती सर्कस?
छान.
छान होती. तुला काय आवडलं सगळ्यात जास्त? काय आवडलं?
जोकर.
जोकर. <laughs> जोकर आवडला.
हा.
अजून काय आवडलं? काय आवडलं? ते हत्ती आलेला ते आवडलं का?
आवडला.
हम्म,
ते जिराफ आला.
जिराफाला आवडलं. हा, अजून?
हा. ते उदास ना.
हा, डायनासोरच. हा, ते सगळ्यांनाच आवडत ते.
सापत ना. मला सापच लागतंय.
तुला सापच वाटला होता? हो.
हं.
आता आम्ही आलो हो आमचं गणेश भेळला. पाऊस आहे सध्या त्यामुळे. हम्म? हम्म. आणि रुही जी झोपली होती सुरुवातीला, ती पाच मिनिटात आम्ही आत गेल्यावर लगेच उठली. अं, त्यामुळे तिने पूर्ण सर्कस बघितली, पण आता तिला खूप झोप येते. सो तिची झोपच नाही झालेली आहे. आणि आम्ही आता थांबलोय, दाखवलं मी की गणेश भेळला थांबलोय कारण पाऊस येतोय, तर काहीतरी खायचं, खायची इच्छा आम्हाला झाली तर आता खातो काहीतरी. आणि सर्कसबद्दल रिव्ह्यू द्यायचा झाला तर अ, चांगली आहे सर्कस. म्हणजे मला वाटतं अगदी लहानपणी पाहिली असेल, त्यानंतर कधी सर्कस पाहण्याचा काही योग आला नाही, अ, कारण काय लहान मुलांशिवाय मजा नाही सर्कसला, त्यामुळे कधी बघितली नाही नंतर. आणि आता जी बघितली ती खूप बदललेली सर्कस आहे. आपल्या वेळेस जी होती तेव्हा खूप प्राणी असायचे, अ, प्राणी काय काय गेम करायचे, वेव खेळायचे. अ, तसं काही नाही आता. कोणताच ॲनिमल त्यांनी नव्हता आणला, अ, कुठलाच नाही. जे होते ते खोटे होते, पण ठीक आहे, मुलांना तर ठीक वाटलं, म्हणजे त्यांना काही एवढं कळत नाही, त्यांना तर छानच वाटलं, म्हणजे रुहीला तर आवडलं. सो ठीक आहे, म्हणजे लहान मुलांना मजा येते, त्यामुळे लहान मुलं असेल तर तुम्ही जाऊ शकता. आणि तीन वर्षाच्या अ, तीन वर्षाच्या पुढच्या अ, मुलांना तिकीट आहे, तीन वर्षाच्या खालच्यांना नाही आहे. सो रुहीला तर काही तिकीट नव्हतं, आमच्या दोघांनाच होतं. आणि मी तुम्हाला दाखवलं की किती कसे तिकीट होते काय. अ, जेवढं अ, पहिले मोठ्या असायच्या सर्कस, तर आता तेवढं मोठं नाही वाटलं मला, छोटं वाटलं, ज- म्हणजे जेव स्टेज वगैरे पण छोटं होतं. हम्म, पण बाकी ठीक आहे, म्हणजे जाऊ शकतं, लहान मुलं असेल तर नक्की जा. आणि बालेवाडीच्या ग्राउंडवर आहे, तुम्ही सर्च सर्च केलं तर लगेच तुम्हाला ॲड्रेस सापडून जाईल, काही अवघड नाही आहे. खायचं?
खायचं ना. खायचं.
पप्पा पाणीपुरी खाणार आहे.
खायची.
हा, हे काय तुला आवडतं ते.
हम गरम आहे बाळा.
हा, रुहीला नुसती पुरी खायची असते. हम्म.
हा.
काय?
तो व्हिडिओ एंड करायचा राहून गेला होता, तर व्हिडिओ मी इथंच एंड करते. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमचं आई पण आणि बाई पण दोन्ही एन्जॉय करा. बाय.